हो, आम्हाला लग्नानंतर एकत्र राहायला मिळालंच नाही. त्यांना लगेच ड्युटीवर जायला लागलं. आठवण खूप येते, पण काय करणार. काय ग, कसला विचार करतेस?
तुला भीती नाही वाटत?
भीती? टीव्हीवर जेव्हा सीमेवरच्या बातम्या येतात ना, तेव्हा छातीत धडधड होत असते, पोटात गोळा आलेला असतो.
पण एक सैनिकाची पत्नी म्हणून कसं झेपतं तुला? कधीच रडत नाहीस, कोणती तक्रार नाही.
हे धैर्य मला urmila ने दिलंय.
कोण urmila?
तुला तर माहिती असेलच, श्रीराम लक्ष्मण सीतामाई वनवासात गेले का तर राजकुळाची प्रतिष्ठा कायम राहावी म्हणून. म्हणजे थोडक्यात ते देशासाठीच वनवासात गेले. आता या चौदा वर्षात वनवासात राज्यात काय काय झालं ते आपल्याला माहिती आहे, पण या सगळ्यात लक्ष्मणाच्या पत्नीचं काय?
त्या तर चौदा वर्ष झोपून होत्या.
पण असा उल्लेख तर मूळ वाल्मिकी ramayanात नाहीये.
पण तुला इतकं सगळं कसं माहीत?
सीतेची बहीण आणि लक्ष्मणांची पत्नी urmila हिच्याबद्दल डिटेल माहिती असलेली ही पहिलीच मराठी कादंबरी urmila. उर्मिलेला सुद्धा तिकडे काय घडतंय हे माहीत नव्हतं. त्या दोघांनाही कर्तव्य आणि जबाबदारीसाठी एकमेकांपासून दूर राहावं लागलं. मला असं वाटतं ही कादंबरी तूही वाचली पाहिजेस.
ए नाही ग, मला नाही आवडत वाचायला.
हे बघ, रिलेशनशिपमध्ये एफर्ट्स दोन्ही बाजूनी हवेत. नात्यात प्रेम, आदर, विश्वास, निष्ठा कसं असलं पाहिजे ना, हे urmila शिकवेल तुला. आणि मग तुमच्या दोघांच्या नात्यात जो सुंदर बदल होईल ना, तू स्वतः येऊन मला thank you म्हणशील.
चालेल, नक्की वाचेन. पण ऑर्डर कुठून करू?
ॲमेझॉनवर urmila सर्च कर, लेखक समर यांची. तुम्ही सुद्धा नक्की वाचा urmila, एक अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास.